बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण 17वे. टंक लेखनाच्याही परीक्षांचे काम मुख्याध्यापक असल्याने मला द्यायचे. तालुक्याला ज्या वर्षी मी या परीक्षेचा केंद्र संचालक झालो त्यावर्षी पहिल्याच दिवशी पहिल्याच बॅचच्या कडक परीक्षा बघून 30% विद्यार्थी पुन्हा अनुपस्थित राहिले. पूर्वी तिथले एक विस्तार अधिकारी महाशय हे काम बघायचे. त्यांना का माहीत की यावर्षी माझी नियुक्ती होणार. त्यांनी त्यांच्या पोराला या परीक्षेला बसवले होते. मी केंद्रसंचालक होताच त्यांचं पोरगं परीक्षेला आलं नाही. त्या बॅचचा निकाल मला वाटतं 40% लागला. नंतर मला अशाच परीक्षेला पुन्हा जिल्ह्याला नेमले. ही परीक्षा शासकीय वसाहतीतल्या जिल्हा परिषद शाळेत होती. तिथे दोन परीक्षा होत्या. प्राथमिक शाळेच्या इमारतीतील लघुलेखनाची परीक्षा माझ्याकडे दिली होती व माध्यमिकमधली टंकलेखनाची परीक्षा श्री मुरमुरे यांच्याकडे दिली होती. तेव्हा मला बरेच जण म्हणायचे, 50 फुटावरची ती परीक्षा बघा कशी मोकळी चाकळी चालली आहे. हे खरं होतं. हे मी डोळ्यांनी बघत होतो. या परीक्षेत भ्रष्टाचार म्हणजे एकतर वेळ वाढवून देणे किंवा एकाच्या जागेवर दुसराच परीक्षार्थी परीक्षा देणार. या दोन्ही घटना मी घडू देत नव्हतो. न राहवल्यानं बाजूच्या त्या केंद्र संचालकास म्हणालो, काय राव, नुसता गोंधळ चालला आहे, कुणी आले तर किती अवघड आहे. नाही हो, बघा तुम्ही, ते लटकेच मला म्हणाले. बघा बरं का, मी व्हिडिओ करीन. त्यांना नाही म्हणता आलं नाही. मी व्हिडिओ चालू करून सहज एका वर्गात गेलो. हे बाकीच्या वर्गात कळताच त्यातले खोटे विद्यार्थी बाहेर पळायला लागले. इतक्यात पोलिसांची गाडी आली. त्यातले त्यांनी काही पकडले तर काही पळाले. मला आश्चर्य वाटलं, पोलीस गाडी का आली असेल? पुन्हा माहिती काढता समजलं की तिथे एक शिक्षक या कामासाठी परीक्षेत सहभागी होते. पण बहुतेक या दोघात देण्याघेण्यावरून वाद झाला असावा. त्यात त्या शिक्षकाने पोलिसांना लावून दिले असावे, कारण मी तर लावून दिले नव्हते. केंद्र संचालकावर गुन्हा नोंद झाला. केंद्र संचालक बदलला. पुन्हा केंद्र संचालकास कधी जामीन मिळाला हे माहीत नाही, पण पेपरात बातम्या तर आल्या होत्या. मला त्याही केंद्राचा केंद्र संचालक व्हा म्हणाले. मी नकार दिला. तेव्हा मलाही विचारणा झाली, तुम्ही इकडे कसे आलात? मी घडला प्रकार सांगितला. पण पोलीस माझ्यामुळेच तिथे आले हा झाला गैरसमज अनेकांच्या मनात कायमचा राहिला एवढं खरं.
शेकडो रेस्टिकेट केले, पण या आकड्यात सर्वात जास्त म्हणजे 99% मुलेच होते. अपवादाने 3 मुली सापडल्या. त्यातली एक ओळखीच्या पोराने टाकलेली कॉपी बघत होती, दुसऱ्या ठिकाणी मुलगी हातरुमालावर लिहून आणलेले बघत होती, तर परीक्षा पॅडच्या पाठीमागे चिकटवलेली कॉपी एकजण वाचत होती. मुलांच्या कॉपीच्या तरा तर अजबच. एकानं तर लघवीसाठी काढल्या जाणाऱ्या पॅन्टीच्या चेनमधून कॉप्या ठेवल्या होत्या. एका एका कॉपीसाठी तो चेन काढणे बसवणे यात त्याचा वेळ घालवत होता. अशाच एका शाळेवर मुख्याध्यापक असताना बाहेरील 10वी 12वी परीक्षांचे केंद्रसंचालक म्हणून कामे देत असत. औसा तालुक्यात मनोहर तांडा येथे केंद्रसंचालक म्हणून मला नेमले. खरं तर प्रत्येक केंद्रावर तिथला मुख्याध्यापकच केंद्रसंचालक असे, पण या केंद्रावर गतवर्षी गोंधळ झाल्याचे पेपरात आल्याने मला नेमले असावे. त्या केंद्रावर माझ्या काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन परीक्षा कडक घेतल्या. काही रेस्टिकेट झाले. यापूर्वी 90 ते 95% खाली कधी निकाल नव्हता. माझ्या काळात 37% निकाल लागला. नेहमीपेक्षा 60% निकाल घसरला. असेच एका वर्षी बोर्डाचे सचिव श्री गणपतराव मोरे सरांचा फोन आला. म्हणाले, सर लवकर बोर्डात येता का? शाळा सुटल्यावर येतो. शाळा सुटल्यास गेलो तर म्हणाले, निलंग्या तालुक्यात शिवनीला 12वीच्या इंग्रजीचा आज पहिलाच पेपर फुटला. आता तिथे तुम्हाला केंद्र संचालक म्हणून जावे लागेल. आपला आदेश पाळावाच लागेल. तुम्हीच असे केंद्र वाटणीवर आणू शकता. त्यांनी मला आदेश दिला. त्यावेळी तिथे या शाळेचे कार्याध्यक्ष वसंतराव उपस्थित होते. आर्थिक विचार न करता रोज ज्या गावात मुक्कामी राहून नोकरी करीत होतो तिथून 60-70 किलोमीटर परीक्षेला स्वखर्चात कारने जात होतो. पुन्हा मुक्कामी त्या शाळेच्या गावी जायचं. एकदा लातूरला मुक्काम पडला. क्रीडा संकुलावर फिरायला गेलो तेव्हा दैनिक सकाळचे जिल्हा प्रतिनिधी श्री हरिभाऊ तुगावकर म्हणाले, कशा चालल्यात परीक्षा? काय नाही, मुले शांत बसतात, डेस्कवर डोके ठेवून आराम करतात, रेस्टिकेटपेक्षा रेस्ट बरी असं त्यांना वाटायलं. असे म्हणत त्यांना फोटो दाखवला. त्यांनी तो फोटो घेऊन तशीच बातमी छापली. पत्रकारिता कशी असते बघा. त्याच दिवशी मला फोन आला की सर, डेस्कवर डोके ठेवून मुले रेस्ट घ्यायलाचा फोटो पेपरला आलाय, तो तुम्ही काढला का? हो, एवढंच म्हणालो. तर दुसऱ्या दिवशी केंद्रप्रमुखांनी परीक्षा केंद्रात मोबाईल वापरल्याने पेपर व्हायरल झाला अशी बातमी आली. मी म्हणालो, परीक्षा सुरू झाल्यावर मुले परीक्षा देत असलेले फोटो पेपरला येतात ना, मग तेव्हा प्रश्नपत्रिका व्हायरल होते का?
माध्यमचा गैरवापर कसा होतो बघा की. ही बातमी विचारणारा वेगळा, बातमी मागचा वेगळा, ज्याच्या नावावर बातमी आली तोही वेगळाच. पापनगरीला पुण्यनगरी हितसंबंधामुळे पडद्याआड असा पाठिंबा देत होती याची मला खंत वाटली. तरीही कॉपीमुक्ती अभियानासाठी मात्र माझी तळमळ मी सोडली नाही. तिथल्या दहावीच्या पथकासाठी मला नेमले. नेहमीपेक्षा निकाल कमीच लागला. खूप दुरून इथे मुले परीक्षेला येत होती. एवढे हे परीक्षा केंद्र पवित्र होते का? ज्या दिवशी पेपर नाही त्या दिवशी मी शाळा करीत होतो. परीक्षेत पर्यवेक्षकाचे काम करणाऱ्या शिक्षकांचे मला आश्चर्य वाटते की परीक्षार्थींजवळ 300-350 पानांचे गाईड निघाले. याचा अर्थ या कॉपीला संबंधिताची मूक नव्हे तर चक्क बोलती संमती म्हणावी लागेल. परीक्षेत कॉपी करू देणारे खरे तर क्षणिक चांगले वाटत असले तर ते आयुष्य उद्ध्वस्त करणारे मारेकरीच म्हणावे लागतील. विशेषतः ग्रामीणच्या परीक्षा केंद्रावर 9वीच्या वर्गात 50-60 विद्यार्थी असतात आणि 10वी बोर्ड परीक्षेत मात्र चक्क 200-300 विद्यार्थी असतात. कशासाठी? परराज्यातून परजिल्ह्यातून इथे 10वीला प्रवेश कशासाठी होतात हे बोर्डाच्या लक्षात येत नाही का? मग डोळेझाक कशासाठी? शाळांचे निकाल शाळांच्या शिकवण्याने लागतात का? शाळांचे निकाल खाजगी शिकवणीमुळे लागतात का? शाळांचे निकाल परीक्षा केंद्रांमुळे म्हणजे कॉपीमुळे लागतात का? या प्रश्नांची उत्तरे कोण शोधणार? वर्षभर शाळेत जाणारे माझ्या केंद्र संचालक म्हणून काम करण्याच्या कालावधीत बरेच विद्यार्थी नापास व्हायचे आणि 2 महिन्यानंतर पुन्हा पुरवणी परीक्षेत हेच विद्यार्थी कसे पास व्हायचे? बैठे पथक तर बसूनच राहते. केंद्र भेटीला गेलेल्या अधिकाऱ्यांना ठरवून बंद लिफाफा मिळाला म्हणजे त्यांचे तोंड बंद होऊन लगेच ते माघारी वळायचे. अशी यंत्रणाच परीक्षेत वागायली तर खरी परीक्षा कुणाची घ्यावी? बोर्डाच्या नियोजनाचा तर कधीकधी कहर असायचा. एकदा तर 150 मुलांना इतिहास नागरिकशास्त्राच्या पेपरसाठी लिफाफ्यात मराठी माध्यमाच्या मुलांना उर्दूची प्रश्नपत्रिका निघाली. जवळपासच्या केंद्रातून शिल्लक प्रश्नपत्रिका गोळा करून 1 तास उशिरा परीक्षा सुरू झाला. अशा शेकडो विसंगती असण्याची बोर्डाला सवयच झाली. आता या अनुभवाने सांगतो की एखादा अपवाद वगळला तर माझ्या ग्रामीणच्या तरी निकालावरला विश्वास उडाला आहे. जिथे 100% निकाल लागतात तिथे एक पेपर कडक करून बघा निकाल कसा लागतो ते. शाळेतले केंद्रे नावाचे एक कार्यानुभवाचे शिक्षक मला सतत म्हणायचे, सर इथे तर जवळ मी भाड्याने राहतो, एकदा तरी घरी चहाला चला.
सर, मी चहा घेत नाही. दूध घ्या, जेवण करू. नको, तुम्हाला त्रास नको. कसला त्रास आलाय? बरं, घरी आलो तरी तुम्हाला शाळेत चुकल्यावर बोलणारच बघा. <laughs> बोला सर, नको कोण म्हणतंय? तुम्ही आल्यापासून उशिरा येणं माझं बंद झालंय. वेळेवर होतं की नाही मी? हो, वेळेवर येतात, पण टाचन रोज का काढत नाहीत? आयुष्यात कधी काढलं नाही, कोणी विचारलंच नाही. तरी तुम्ही सांगितल्यापासून D.Ed.ला असलेली माझी मुलगी माझे टाचन काढतीया म्हणा. मुलीला तुमचे काम सांगता हो? सरजी, मला साधा अर्ज लिहायला येत नाही. शिकन की हळूहळू. या सरांच्या नोकरीला 15 वर्ष झाली होती, पण त्यांनी याच शाळेत 15 वर्षांपासून या विषयात कधी काय केले हे त्यांनाही आठवत नाही. शेवटी त्यांच्या आग्रहाखातर मी त्यांच्या घरी काही सहकाऱ्यांसोबत गेलोच. काळ्या चहाचा पाहुणचार घेत घेत घरातल्या काही सामानावर नजर गेली. चप्पलच्या लाकडी रॅकवर लोखंडी पलंगावर लिहिले होते, जिल्हा परिषद प्रशाला निलंगा. हे मी वाचताच त्यांना म्हणालो, सर हे काय आहे? शाळेचे सामान घरी कसे? ते चपापले. सहकारी शांत झाले. सर सांगा ना, पुस्तकांची रॅक चप्पलला गेली? माझा पुन्हा प्रश्न. हो सर, शाळेत खूप सामान आहे, घरी लागेल ते त्यातले आणले. शाळेत असले काय आणि घरी असले काय, सामान सुरक्षित आहे म्हणा. बदली झाल्यावर जाताना देऊनच जायचं. शाळेत या सामानाचा काय उपयोगी नाही. सर, आता 2:30 वाजत आहेत. तुम्हाला 1 तास सुट्टी देतो, पण कृपया हे शाळेतले सामान आजच शाळेत परत द्या. त्यांनी माझं ऐकलं. शाळा सुटेपर्यंत शाळेत आणून टाकले. माझा संशय बळावला. त्यांचा विभाग माझ्या नजरेतून सुटला होता. आठवड्याने अचानक तपासणी चालू केली. पूर्वी कधी काळी इथे वसतिगृह होते. त्यात लोखंडी, पितळी, स्टीलच्या वस्तू होत्या. त्या खारीज करण्यासारख्या नव्हत्या. त्यांना प्रत्येक वस्तूंबद्दल जाब विचारू लागलो. म्हणालो, प्रत्येक वस्तू कुठे आहे ते सांगा. रजिस्टरप्रमाणे साहित्य दाखवा. मला हात जोडत म्हणाले, सर, पूर्वीच्या मुख्याध्यापकाने उगी सही करून तो विभाग घ्या, मी आहेच असं म्हटल्यानं मी घेतला. मोजून का घेतले नाही? मला कळत नव्हते. अहो, हे पलंग बघा, इथे लिहिले तेवढे शाळेत दिसत नाहीत.
सर, त्यातले 2 पलंग पोलीस स्टेशनमध्ये दिलेत. माझे जवळचे नातलग असल्याने त्यांनी नेले. त्यांचे तसे पत्र दाखवा. नाही, तसेच दिलेत. मग तसेच माघारी आणा. त्यांनी जमेल त्या साहित्याची जुळवाजुळव करायला चालू केली. तरीही साधारण 450 वस्तूंपैकी 250 वस्तू गायबच होत्या. त्यांना सूचना दिली, काय खुलासा करणार? ते त्यांना वाचायला येत नव्हतं, गप्पच बसले. शेवटी वरिष्ठांना अहवाल दिला. त्यांनीही त्यांना विचारणा केली. त्या वस्तूंचे मूल्यमापन करण्याचे मला पत्र दिले. साधारण 25,000 त्या काळात त्यांची किंमत होत असल्याचं मी कळवलं. पुढं या प्रकरणात पाठपुरावा करूनही काहीच घडलं नाही. सध्या ही फाईलच सापडत नाही. तसे हे माध्यमिकचे कला व कार्यानुभवाचे विशेष शिक्षक, पण यांना एकमेव लातूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने प्राथमिकच्या यादीत टाकले. यामुळे बऱ्याच जणांना पदोन्नती मिळाली, पण यांच्या बदल्या कराव्यात हे कोणाच्या लक्षात येत नव्हते. यांची बदली का नाही हे मी लेखी विचारणा केली तेव्हा या शिक्षकाची बदली झाली, तीही सोयीची व त्यांच्या गावाकडे. हे शिक्षक महाशय टॅक्स बसू नये म्हणून कुठल्या तरी सेवाभावी संस्थेच्या देणगी मिळाली असे दर्शवणाऱ्या पावत्या इतरांनाही देत. चिरीमिरी घेऊन अशा पावत्या ते देत असल्यामुळे त्यांचा बराच टॅक्स वाचत होता. हा उद्योग इथे पूर्वी चालू होता, तो मी बंद पाडला, कारण ती संस्था बनावट होती. ना किर्द ना तिचे कसले रेकॉर्ड उपलब्ध होते. दरवर्षी माझा एक महिन्याचा पगार टॅक्समध्ये जात होता. तो मला कुठल्याही खोट्या मार्गाने वाचवायचा नव्हता. नवीन नवीन या शाळेवर गेल्यावर एका गुत्तेदाराने थातुरमातुर काम करून बिल उचलायचा प्रयत्न केला होता, पण मी तो डाव हाणून पाडला. खोटं प्रमाणपत्र दिलं नाही, 10%ही काम केलं नव्हतं. ते वरिष्ठांना आणून दाखवलं व ते कामच शेवटी रद्द झालं. त्यामुळं माझ्या विरोधात जास्तच नाराजी पसरली. शाळेला शिक्षक अनुदान, शाळा अनुदान जमा झाले होते. सर्व सहकाऱ्यांची बैठक घेतली. काय काय खरेदी करायची याची यादी बनवली व शाळा सुटल्यावर खाजगी भाड्याची गाडी करून लातूर गाठले. इथे शैक्षणिक साहित्य स्वस्त, मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या नमुन्यात मिळाले. सर्वांनी मिळून तिथं साहित्य खरेदी केलं. मिळालेल्या कमिशनमधून आणखी साहित्य घेतलं. प्रत्येक वर्षी खरेदीत याप्रमाणे राहिली. मुलांच्या खेळांसाठी झोके, सीसॉ, गोल फिरायचा पाळणा आदी लोखंडी साहित्य. तिथेच वेल्डिंगवाल्याला सामान आणून देऊन टिकाऊ असे बनवून घेतले. लाकडी फर्निचर बरेच निकामी होते, ते सागाचे होते. त्यातून 2 वर्गांना मुलांसाठी बैठे डेस्क बनवून घेतले. म्हणजे कपड्याच्या वगैरे दुकानात त्या मालकाला जमिनीवर बसून समोर लिहिण्यासाठी लाकडी उंच पाटासारखे असतात ना, त्या पद्धतीचे डेस्क बनवून घेतले.
मुले आसनपट्ट्यावर बसून आरामात टेबलासारखा वापर करून त्यावर वह्या ठेवून लिहायचे. शाळेच्या परिसरातच गट साधन केंद्र होते. हे तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी यांचे कार्यालय होते. या कार्यालयाच्या वरच्या मजल्यावर मोठी खोली व या प्रशालेत स्वयंपाकगृह बांधणे, त्यासाठीचा निधी प्रशालेच्या खात्यावर जमा झालेला होता. वास्तविक गटशिक्षणाधिकारी यांनी त्यांच्या कार्यालयाचे बांधकाम त्यांनीच करावे असे अपेक्षित असतानाही त्यांचे बांधकाम प्रशालेच्या मुख्याध्यापकांनी करावे अशी अपेक्षा करणे चुकीचेच होते. परंतु तेही काम आम्ही करा व आमच्या शाळेतले बांधकामही आम्ही करा असे दुहेरी ओझे पडले होते. तेव्हा वरिष्ठांचे आदेश पाळणे बरे असते हे समजत असले तरी शक्यतो दुसऱ्या कुणालाही दोन्ही कामे द्या असा माझा प्रयत्न चालू झाला. यामुळे कामाला विलंब लागतो हे लक्षात येताच एके दिवशी सर्व शिक्षा अभियानातील अभियंता व तालुक्याचे गटसमन्वयक शाळेत आले व म्हणाले, सर, काम सुरू करा, काही अडचणी झाल्यास आहोतच ना आम्ही. नका हो, शाळेत शिकवायचे अजून काम लावा, पण हे अवघड आहे. काय अवघड नाही, कृपया माझा ऐका, दुसरं कुणाला द्या. तेव्हा ते दोघे जरा बाजूला गेले, चर्चा केली आणि परत येऊन म्हणाले, बरे असे करतो, तुम्हाला शाळेच्या खर्चासाठी किमान 50,000 रुपये देतो, आम्ही काम करतो. हे ऐकताना या चर्चेत माझे सहकारी श्री खरटमोल हेही सोबत होते. ते नेहमी कार्यालयीन कामाला मला मदत करायचे. त्यांनी मला खुणावून बाजूला घेतलं आणि म्हणालं, सर, मी आहे सोबतीला, थोडा यांच्यापेक्षा जास्त पैसा शिल्लक राहिला तर आपल्याला मदत होईल. आपल्याला म्हणजे शाळेला म्हणा. या उरलेल्या पैशातून शाळेला काहीतरी साहित्य होईल. उरतील ना, नाहीतर खिशातून जाऊ नयेत. नाही नाही, असे होणार नाही. यांच्या जीवावर आम्ही आम्हाला दिलेले काम करू असे त्यांना जवळ जाऊन सांगितले. खरटमोल सांगतील तेव्हा सांगतील तेवढ्या रकमेच्या धनादेशावर सह्या करत गेलो. सुट्टीत वेळ काढून तेही हे काम करत होते. 5-6 महिन्यात दोन्ही कामे संपली. मला हिशोब सादर करताना ते म्हणाले, सर, खूप काटकसर करूनही या दोन्ही कामात आपल्याला 32,000 रुपये तोटा झाला. महागाईच वाढली आहे तशी. मी त्यांना काहीही म्हणालो नाही. 10-15 दिवसांनी भविष्य निर्वाह निधीचे कर्ज उचलून त्यांना ते माझ्या पदरचे देऊन टाकले, कारण त्यांच्यावर विश्वास ठेवण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ही प्रशाला तशी बोलकी केली होती. वर्ग, सभागृह, भिंती शैक्षणिक संदेशाने गजबजलेल्या होत्या. शाळेच्या प्रवेशद्वारावर एक वाक्य लिहिले होते की, ही माझी शाळा आहे. प्रत्येक वाचणाऱ्यांना अभिमान वाटावा असे हे वाक्य होते.
पालकांचा कल लक्षात घेऊन सेमी इंग्रजी सुरू केली होती, त्यामुळे प्रवेश वाढला होता. या शाळेकडे चांगल्या नजरेने सारे बघू लागले. मनात थोडासा शाळेचा स्वार्थ ठेवून एक निर्णय मी घेतला. तो असा की डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर हे मुख्यमंत्री होऊन गेले. ते या जिल्हा परिषद प्रशालेचे विद्यार्थी होते. जिल्हा परिषदेच्या शाळेचा विद्यार्थी राज्याचा मुख्यमंत्री होतो, ही बाब तशी अभिमानास्पदच म्हणावी लागेल. या शाळेचा भौतिक सुविधांनी विकास व्हावा, शाळा पुन्हा सुसज्ज व्हावी, पुन्हा जुने वैभव प्राप्त व्हावे, यासाठी या शाळेच्या सभागृहास त्यांचे नाव देण्याचा शालेय समितीत ठराव मंजूर करून घेतला. तो जिल्हा परिषदेला पाठवला. जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीने तो मंजूर केला व या सभागृहाचे नामकरण करण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री, गृहराज्यमंत्री यांना बोलावून तो कार्यक्रम घडवून आणला. जाता जाता सेमी इंग्रजीचा वर्ग दाखवला. मुलांनी छान उत्तरे दिली. श्री SR Suryavanshi यांनी हा वर्ग फार बोलका केला होता. त्यांनी समाधान व्यक्त केले. शाळेला संरक्षण भिंत बांधणे, संपूर्ण इमारतीत फरशी बदलणे, पाण्याची व्यवस्था, जुन्या संरक्षण भिंतींची उंची वाढवणे, गळणाऱ्या इमारतीला छतावर गिलावा आदी कामे केली गेली. असा हा कार्यक्रमाचा थोडा फायदा होत गेला. बरेच दिवस रोज 2 शिक्षकांनी रात्री आठवड्यातून जादा तास घेऊन इथेच झोपायचे ठरवले. पूर्ण इमारतीत तशी लाईट दुरुस्तीही करून घेतली होती. बाहेर मैदानातही सार्वजनिक खांबावर मर्क्युरी बल्ब बसवले होते. रात्रीही दिवस असल्यासारखी शाळा उजळून दिसू लागली. सकाळी काही मुले व्यायामाला येत असत. पण यापेक्षा आणखी एक महत्त्वाचे कार्य आम्ही हाती घेतले, ते म्हणजे या शाळेच्या संपूर्ण 2 एकर मैदानाचा वापर पूर्वी केवळ संडाससाठी आजूबाजूचे नागरिक करीत होते. तेव्हा पहाटे उठून गुड मॉर्निंग पथक चालू केले. हातात काठ्या, बॅटरी व शिट्टी घेऊन आम्ही शिपाई पहारा देऊ लागलो. रात्री, पहाटे, दिवसा केव्हाही संडाससाठी व दारुड्यांसाठी मैदान वापरायचे ते बंद झाले. आणखी एक दोन पडक्या इमारती कधी काळातल्या तिथे होत्या. त्या इमारतीवरले छत कोसळलेले, खोल्यांच्या भिंती जाग्यावर नाहीत, जमेल त्यांनी विटा चौकटी काढून नेलेल्या. अशा रया गेलेल्या इमारती सपाट करण्यासाठी वरिष्ठांची परवानगी घेऊन ते मैदान मोकळे केले. 4,500 रुपये खर्च करून या इमारतीच्या भोवताली म्हणजे संरक्षण भिंतीला लागून आतून JCBने व्यायामास एक गोल रस्ता बनवला. सारीकडे त्यामुळे स्वच्छता दिसू लागली. हा रस्ता मजबूत करण्याचं मात्र तसंच राहून गेलं.
आपणास जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा, जगाचा इतिहास माहीत असतो. तो अभ्यासक्रमातून शिकतो. पण जिथे राहतो त्या गावाची, त्या शहराची ऐतिहासिक भौगोलिक माहिती नसते. या गावातील गुणी कलावंत खेळाडू माहीत नसतात. माणसे एकमेकांच्या शेजारी राहतात परंतु सोबतीला नसतात, ओळखीचे नसतात. त्यासाठी एक प्रकल्प प्रयोग इथे राबवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणजे या शहराचा इतिहास, भूगोल. आपापल्या गावची माहितीची पुस्तिका तयार करण्यासाठी कार्यरत राहिलो. या शालेय इमारतीतील सर्व खोल्यांचा वापर करून घेतला. ग्रंथालय, नकाशा, खेळ, शैक्षणिक साहित्य, भाषा, गणित आदींसाठी खोल्यांचा वापर सुरू केला. शालेय पोषण आहार खाण्यासाठी एका मोठ्या हॉलचा वापर करून घेतला. इथे मध्यंतरी भूमापन कार्यालय सुरू करण्याचा मनोदय होता. तसा फलकही लावला होता. उद्घाटन तारीख व वेळ ज्या दिवशी ठरलेली होती त्याच्या 2-3 तास अगोदर मी निलंगेकर दादा यांच्याकडे गेलो. त्यांना विनंती केली की दादा, ही शाळा तुमची आहे, या शाळेचे तुम्ही विद्यार्थी. जर असे कार्यालय केले तर शाळेच्या आवारात इमारतीत धूम्रपान होणार, माणसांची गर्दी वाढणार, रात्री बेरात्री कोणीही येणार, शाळा व्यवस्थित राहणार नाही. हे म्हणणे मी मांडताच लगेच तासभरात हे कार्यालय जवळच दुसरीकडे बंद पडलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय शाळेच्या जागेत हलवले गेले. या शाळेच्या सभागृहाचा उपयोग मात्र खूप करून घेतला. कधी परिपाठ, वेगवेगळी व्याख्याने, लहान मुलांचे खेळ सभागृहात घ्यायचे. तालुक्याचे प्रशिक्षणे, बैठका व्हायच्या. साऊंड सिस्टीम चालू करून घेतली होती. या बैठकांचा ताण शाळेला पडायचा, पण त्याची सवय झालेली होती. तालुक्याचे विज्ञान प्रदर्शन अनेक वेळा शाळेने आयोजित केले. पूर्वी शाळा लग्न समारंभास भाड्याने देत होते, पण त्याच्या आलेल्या पैशांचा हिशोब नव्हता. त्याची किर्द ठेवली, हिशोब ठेवायला सुरू केला. शाळेचा बराच खर्च यातून भागायचा. तंटा मुक्तीच्या बैठकाही इथे व्हायच्या. एकदा अशीच बैठक झाली, त्यात आमदार, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यात तानातानी झाली. वातावरण गरम झाले. 5-10 मिनिटात बैठक आटोपली. म्हणजे तंटा मुक्तीच्या बैठकीतच तंटा सुरू झाला. बैठक विस्कटली होती. सामाजिक सलोखा बिघडला असता रागाने बाहेर गेलेल्या आमदार महोदयांना मी पळत जाऊन हात जोडून परत बोलावून आणलं. वास्तविक त्या बैठकीचा व माझा काय संबंध? पण बैठक झाल्यावर पुन्हा या सर्वांना कार्यालयात बसवलं. अधूनमधून मला विनोद करावा याची सवय होती. तिथे कोणीच कोणाला बोलत नव्हतं. वातावरण गरम होतं. मी मध्येच पोलीस अधीक्षक श्री गायकर यांना म्हणालो, सर, प्यायला माल मागवायचा? माझ्या तोंडाकडे बघत ते म्हणाले, आत्ताच बैठकीत छान बोललात आणि आता मालाची भाषा करलात.
सर, एकदा पिऊन तर बघा, 2 मिनिटात मागवतो. अजून तसेच? सारे हसायला लागले. निलंग्यात काळ्या चहाला म्हणजे डिकाशनला माल हा शब्द वापरतात हे त्यांना माहीत नव्हते. सेवक पाठवून 5 मिनिटात माल मागवून घेतला. गूळ, लिंबू व अद्रक टाकून हा माल बनवणारा तानाजी नावाचा हॉटेलवाला प्रसिद्ध होता. दिवसातून शेकडो कप तरी त्याचा माल जायचा. माल त्या दिवशी मागवला आणि त्या मालाच्या घोटासंगे अनेकांनी आपला रागही गिळला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.